मग काय, आज आपण काय बनवणार आहोत तर ते पहा. आज आपण बनवतोय एकदम असा हा ग्रीन कलरचा एकदम मऊसूत असा हा नाश्ता. म्हटलं तर मुलांच्या टिफिनसाठी पण तुम्ही बनवू शकता, म्हटलं तर घाईच्या वेळेला पण बनवू शकता. मटारचा सीझन आला की अशा ह्या रेसिपीज नक्कीच आमच्या घरी बनतात. तर आज आपण बनवतोय एकदम सॉफ्ट असा हा मटारचा डोसा. करायला एकदम सोपी रेसिपी आहे, मुलांच्या डब्यासाठी पण देऊ शकता आणि झटकीपट होते. चला रेसिपी बघून घेऊ. असा हा soft dosa बनवण्यासाठी बारीक रवा घेतला एक वाटी, त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेतलं. त्याच सेम वाटीने आपण अर्धा वाटी दही घालून घ्यायचं. दही थोडीशी आंबटसर असावी आणि त्याच वाटीने आपण एक वाटी पाणी घालून घेतोय. हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर हे सर्व मिश्रण मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये घालून व्यवस्थित मिक्स करून पण घेऊ शकता. आणि रवा जर बारीक नसेल तर मोठा रवा आपण एकदम मिक्सरला पहिल्यांदा बारीक करून पण वापरून घेऊ शकतो. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर एक पाच ते दहा मिनिटांसाठी रवा उमलण्यासाठी भिजवायला ठेवून द्यायचं. आता एक वाटण करून घेऊ. तर मिक्सरच्या मोठ्या जारमध्ये आपण पाच ते सहा हिरव्या मिरच्या घेतल्या. चवीनुसार तुम्ही हिरव्या मिरच्या कमी जास्त करून घ्या. पाच ते सहा लसणाच्या पाकळ्या घेतल्या आणि आपण देठांसहित कोथिंबीर घालून घेतोय. सुरुवातीलाच हे पदार्थ घालायचे म्हणजे हे मिक्सरमध्ये जरा चांगले वाटले जातात. त्यामध्ये एक वाटी इतका आपण ताजा फ्रेश मटार जो बाजारात आत्ता मिळत आहे तो घालून घेतला. तो नसेल तुमच्याकडे तर आपण जो फ्रोझन मटार असतो तो सुद्धा इथे वापरू शकतो. आता हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे पाणी न घालता. अशा पद्धतीने हे आपण वाटण करून घ्यायचं. हवं तर तुम्ही याच्यामध्ये पाणी घालून पण हे वाटण करून घेऊ शकता. दहा मिनटं झालेत आणि हे आपला इथं रवा पण भिजून छान असा तयार झालेला आहे. आता आपण जे मिक्सरमध्ये केलेलं वाटण होतं ते पूर्ण याच्यामध्ये घालून घेतोय. एकदम साधी सोपी अशी ही रेसिपी आहे. तुम्ही झटकीपट कोणत्याही वेळेला करून बघू शकता. आणि जर ही रेसिपी आवडली तर चॅनेलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. आता याच्यामध्येच आपण एक बारीक चिरलेला कांदा तो पण घालून घेतला. आता हे सर्व व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं लागेल त्यानुसार आपल्याला याच्यामध्ये पाणी घालून ॲड करायचं आहे. जर असंच हे बॅटर दिसते, जर तुम्ही असंच ठेवून जर याच्यामध्ये आप्पे केलेत ना तरीसुद्धा ते खूप सुंदर होतात. याच एका बॅटरपासून आपण बरेच पदार्थ करून बघू शकतो. आता याच्यामध्ये मी थोडंसं हे मिक्सरचं जारमध्ये पाणी थोडंसं घातलं आणि ते विसरून यामध्ये घालून घेतलं. बॅटरची कन्सिस्टन्सी तुम्हाला जे पदार्थ करायचा आहे त्यानुसार ठेवा. इथं आपण थोडा soft dosa करणार आहे त्यानुसार इथं मी थोडंसं पातळ असं हे बॅटर तयार केलं आणि त्यामध्ये चवीनुसार परत मीठ घालून घेतलं. एकदम पाव चमचा हा खायचा सोडा घालून घेतला. परत एकदा हे व्यवस्थित असं हे मिक्स करून घेतलं. चला आता पटकन डोसा बनवायला घेऊ.
तर गॅसवरती डोश्याचा तवा ठेवून घेतला, थोडंसं तेल लावून घेतलं आणि हे वाटीभर बॅटर घालून घेतलं. वाटीच्या साहाय्याने आपण हे एकसारखं पसरून घेत आहोत. बघू शकताय छान अशी जाळी पण पडत आहे. गॅस अशा वेळेला थोडासा मध्यम आचेवरच ठेवावा आणि यावरती आपल्याला एक दोन मिनिटांसाठी बारीक गॅस करून ताट झाकून ठेवून द्यायचं आहे. म्हणजे हे आतून व्यवस्थित मिश्रण असेल ते छान फुलून येतं. दोन मिनिटांनंतर आपण याला परत उघडून घ्यायचं आहे. अशा वेळेला गॅस मग परत आपण मोठा करून घ्यायचा आणि वरतून तुम्हाला हवं असेल तर तूप लावून घेऊ शकता किंवा इथं तेल लावून घ्यायचं आणि मगच हा डोसा परतून घ्यायचा. इथे जर आपण हे हिरव्या वाटाण्याचं जे वाटण होतं ते एकदम बारीक पाणी घालून वाटलं आणि जर ते मिक्सरला फिरवून घेतलं, रवा पण एकदम पातळ असं सरसरीत बॅटर तयार होतं आणि त्यानुसार आपण कुरकुरीत डोसा बनवतो. परंतु आज आपलं हे वाटण जे होतं ते आपण सॉफ्ट डोश्यासाठी बनवलं. तर अशा पद्धतीने तुम्ही कुरकुरीत डोसा पण नक्की करून बघा. खायला एकदम चविष्ट, बनायला एकदम पटकन आणि कलरफुल असा नाश्ता असेल तर पोरांना पण नक्कीच आवडणार. नक्की करून बघा. एकदम सुपर सॉफ्ट झटकीपट तयार होणारा हा डोसा सध्या मटारचे सीझन आहे तोपर्यंत करून नक्की बघा. आणि आवडली रेसिपी तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.